दुसऱ्या फेजमध्ये परभणी, नांदेड, हिंगोली हे तीन मतदारसंघ जे आहेत ते ऊसाचे सेक्टर आहेत अशी परिस्थिती आहे. इचलकरंजीच्या जाहीर सभेमध्ये आम्ही असताना म्हणालो होतो पक्षाच्या वतीने की इथेनॉल याचं बंदी उठली आणि त्याच्या फॅक्टऱ्या निघाल्या तर का शुगरकेनचा जो ऊसाचा जो दर आहे तो पाचशे रुपयाने वाढेल अशी परिस्थिती आहे. सरकारच्या पक्षांना या तिन्ही मतदारसंघामध्ये फार प्रतिसाद नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून सोलापूर, पुणे, नगर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या मतदारसंघामध्ये सरकारी उमेदवारांना म्हणजे सरकारी पक्षाच्या उमेदवारांना फायदा व्हावा म्हणून असणारं काल पॉलिसी मॅटर त्या ठिकाणी जाहीर केली की जे जाहीर करण्याचा अधिकार नाही आणि तो म्हणजे की बंदी जी घालण्यात आली होती इथेनॉलवरती ती उठवण्यात आलेली आहे. इलेक्शन कमिशन याच्याकडे सिरियसली बघणार आहे की नाही हा महत्त्वाचा आहे. आम्ही असारा मानतोय की हा वंचित बहुजन आघाडीचा विजय आहे आणि त्या भागामध्ये आणि त्या भागामध्ये आता अंमलबजावणी करण्याचा जो मार्ग आहे त्या अंमलबजावणी करणाऱ्या मार्गामध्ये आम्हाला असणारं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल येत्या दिवसामध्ये असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी दिसतंय.
आंबेडकर सर, तुम्ही म्हणतात की खरं तर इथेनॉलची बंदी उठवली याचा हे जाहीर वक्तव्य तुम्ही अनेक सभांमध्ये सुद्धा केलेलं होतं, तर परंतु सरकारी पक्षाकडनं याची अंमलबजावणी केलेली आहे, याचा फायदा सरकारी पक्षांना जास्त होऊ शकतो.
बरोबर आहे. प्रश्न प्रश्न असा आहे की अजून अंमलबजावणी उठवलेली आहे आणि इलेक्शनच्या दरम्यान उठवलेली आहे, तेव्हा त्याची अंमलबजावणी करणारा भाग जो आहे तो अजून शिल्लक आहे. त्या त्या ह्याच्यामध्ये आम्ही मतदाराला परभणी आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये असताना कालपासून सुरुवात केलं होतं की आता अंमलबजावणी करायची, आम्ही चर्चा त्या ठिकाणी सुरुवात केली, प्रश्न ऐरणीवरती आणला, त्याचं बदल आपल्याला असताना त्या ठिकाणी दिसतोय. त्याच्यामुळे त्या बदलाच्या संदर्भातला आता लोकांनी मतदान जर वंचित बहुजन आघाडीला केलं तर त्याचं अंमलबजावणी फार मोठ्या प्रमाणात करता येईल अशी परिस्थिती आहे.
तुम्हाला
मतदारांना काय आवाहन करताय?
मतदारांना आम्ही हेच आवाहन करतोय की जो जो प्रश्न कुठल्याच राजकीय पक्षाने घेतला नाही, मग ती काँग्रेस असेल, एन सी पी असेल, दो ब्रेकअप एन सी पी आणि एन सी पी, त्याच्याचबरोबर शिवसेना असेल, ब्रेकअप शिवसेना असेल, बी जे पी असेल, यांनी महाराष्ट्रातल्या तीन चतुर्थांश भागामध्ये कोकण आणि विदर्भ आपण जर सोडला तर ऊस हे मेन क्रॉप आहे. तेव्हा त्या संदर्भातला असणारा इथेनॉलचा जो प्रश्न होता तो उल्लेखच केला जात नव्हता किंवा साईडट्रॅक केला जात होता. त्याला आम्ही असणारा फोकल इश्यू असणारा त्या ठिकाणी केला आणि तो फायदा आम्हाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
बाळासाहेब, अकोल्यात भाजप आणि अ, काँग्रेसकडून भाजप भाजपपेक्षा काँग्रेसकडून तुम्हाला सातत्यानं टार्गेट केलं गेलं. अ, काय कारण होतं नेमकं आणि काय इतका बाळासाहेबांबद्दल त्यांना हे?
ते भाजपनं असं की एक एक असं आहे की कुठलाही पक्ष जिंकण्याची स्ट्रॅटेजी करत असतो, त्याच्यामुळे तो कोणाला टार्गेट करायचं कोणाला करायचं नाही हे त्या त्या पक्षाचं धोरण असतं. मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही.
परंतु सर, तुम्ही आता महत्त्वाचा मुद्दा मांडला की खरं तर इलेक्शन निवडणूक सुरू झाली, आचारसंहिता आहे, हंगामी सरकार आहे केंद्र सरकार हे, परंतु ह्या संपूर्ण हंगामी सरकार हे पॉलिसी मेकिंग निर्णय कसे घेऊ शकतात, या संदर्भात तुम्ही निवडणूक आयोगात तक्रार करणार आहात?
म्हणजे तो जरी म्हणजे आम्ही निर्णय प्रश्न असं घेऊ शकत नाही हे बरोबर आहे, परंतु गव्हर्मेंटवरती किंवा रुलिंग पार्टीवरती जे आज आहेत भारतीय जनता पक्ष यांच्यावरती प्रेशर आपण फक्त प्रेशर किती आहे हे आपण असणारा बघतोय. जसं महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा इथलं ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे, तशा रीतीने उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे आणि तिथे सुद्धा एथेनॉलचा इश्यू हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावर मी असं मानतोय की इलेक्शनच्या मध्यभागी असताना गव्हर्नमेंट ज्यावेळेस भूमिका जाहीर करते त्यावेळेस आपण असं एक लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार इलेक्शन लढत असलं तरी इलेक्शनच्या ग्राउंडवरती वीक विकेटवरती आहे आणि म्हणून आपली परिस्थिती इम्प्रूव्ह व्हावी म्हणून पॉलिसी डिसिजन त्या ठिकाणी घेतलेला आहे. हा पॉलिसी डिसिजन इलेक्शन दरम्यान घेतला असल्यामुळे तो अंमल करता येणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही असताना मतदाराला म्हणतोय की cat is out of the bag, म्हणजे असणारा मांजर जे आहे ते पिशवीतून बाहेर पडलेली आहे. आता त्याचा.